महाराष्ट्राचं आपलं न्यूज चॅनल B 24 तास, रहा सर्वात पुढे.
नमस्कार मतदार बांधवांनो, आपण आहोत निलंगा विधानसभा मतदारसंघातील देवणी तालुक्यातील बोरोळ ग्रामपंचायतमध्ये. तर या ठिकाणचा आपल्याला माहोल बघायचा आहे. निलंगा विधानसभेमध्ये संभाजी पाटील निलंगेकर किंवा साळुंके यांच्यामध्ये जोरदार ठसल लागलेली आहे. यामध्ये मतदारांचा कौल कोणीकडे आहे ते जाणून घेण्यासाठी आपण बोरोळ या ग्रामपंचायतमध्ये आलेलो आहोत. तर आपण या ठिकाणी उपस्थित आहेत मतदार बांधव, कार्यकर्ते आहेत, त्यांचं मत जाणून घेऊयात. सध्या निलंगा मतदारसंघामध्ये एकच नाव चर्चेलं जात आहे, अभय दादा एकच वादा. खरंच मतदारामध्ये हा वादा आहे का? तर आपण जाणून घेऊया बोरोळचे. आपलं नाव साहेब?
दीपक पाटील.
तर आपलं मत काय आहे, आता येणाऱ्या विधानसभेमध्ये काय होणार आहे नेमकं आपल्या गावात?
अभयदादा हे सर्वसाधारण कुटुंबातला शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि तो चळवळीमधून आंदोलन असो, मोर्चा असो, वेळ प्रसंगी लाईटचा, शेतकऱ्याचा लाईटचा प्रश्न असो, या सगळ्या प्रश्नासंदर्भामध्ये तो वेळोवेळी आंदोलनं केलेला एक हाडाचा कार्यकर्ता आहे. त्याच्यामुळे जनतेने ही निवडणूक हातामध्ये घेतलेली असल्यामुळे अभयदादाचा विजय निश्चित आहे.
बरं.
तर कसं आहे माहिती आहे का, सर्वात महत्त्वाचं म्हणलं तर महाविकास आघाडीने एक सर्वसाधारण अल्पभूधारक शेतकऱ्याच्या मुलाला म्हणजे जे तळागाळापर्यंत जे काही पाहिजे ते सर्वात महत्त्वाचं म्हणलं तर आमचे लाईटचे प्रश्न आहे, DP म्हणा, मला माझ्यासारख्या एक सर्वसाधारण कार्यकर्त्याला कसलंच काही न बघता 8.5 लाख रुपयाचे 63ची DP मंजूर करून दिलेलं आहे. अभयदादा ज्यावेळी DPDCमध्ये होते कसल्याच प्रकारचा विचार नाही, काही नाही म्हणण्यासारखं काम की अडचण बघून DP जळाली म्हणा, कुठलंही आंदोलन म्हणा, कोणावर काही हे झालेलं केलेलं, प्रत्येक सहभाग म्हणण्यासारखा एक चांगला कार्यकर्ता, एक तळमळीनं भाग घेऊन आमच्या प्रश्नाला वाचा फोडणारा, पीक विमाचा प्रश्न असो, कुठला कोणताही असो, सर्वात महत्त्वाचा. आणि दुसरी गोष्ट म्हणलं तर आम्हाला या सरकारवर 100% नाराजी आहे. सोयाबीनला भाव 3200 रुपये, त्या 3200 रुपयामध्ये काहीच होत नाही.
बरं.
हां.
ठीक आहे, धन्यवाद.
हां.
नाव काय आपलं?
माझं नाव देवणे लक्ष्मण शिंदे.
बरं, मग येणाऱ्या विधानसभेमध्ये तुम्हाला मत कोणाला करायचं आहे किंवा कोण निवडून येईल असं वाटतं तुम्हाला?
आता निवडून येण्यासारखा फक्त अभयदादा साळुंके.
बरं, त्याचं कारण?
आणि येणारच. त्याचे कारण कसं आहे की जे मागचे 2 टर्म ज्यांना निवडून दिलो त्यांचा विकास हे लक्षात आला सर्वसामान्यांच्या.
हां
आणि बाजूचे जे मतदारसंघ आहे, औसा असेल, लातूर असेल किंवा तिथला विकास, तिथले रोड रस्ते आणि त्याच्यातली आणि या निलंगा मतदारसंघातली तफावत बरीच काही असल्यामुळं यावेळेस
हां बरं, म्हणजे तुमचा रोष संभाजी पाटील निलंगेकरांवर आहे?
होणारच.
हां, तर आता तुमच्या मते अभयदादा साळुंके निवडून येतील असा तुमचा अंदाज आहे?
बहुमताने निवडून येतील.
बरं, ओके, धन्यवाद साहेब.
आपल्या येथील जे भाजप सध्या जरी पक्ष आहे तो गावामध्ये विकास केला नसल्यामुळे आणि त्याच्यावर नाराज गट असल्यामुळे तरी आता परिवर्तन करण्यासाठी अभयदादाला मतदान करू.
आम्हाला फक्त जरांगे फॅक्टर महत्वाचा आहे, बाकी विषय नाही. आम्हाला पक्ष वगैरे काही नाही. जरांगे जे म्हणतील ते 100% करणार आहोत.
बदल व्हावा दुसरं काय.
हा, बदल पाहिजे.
तर ह्यावेळेस तुम्ही मतदान कुणाला करणार आहात?
ते हा 100% जरांगे म्हणतील त्याला म्हणून सांगितलं की जरांगेचा विषय कोणीकडे कोण जनतेला माहितच आहे पूर्ण.
म्हणजे जरांगे पाटील अजून तुम्हाला आदेश दिले नाही की या पक्षाला करा किंवा त्या पक्षाला करा?
नाही, त्यांचा आदेश गुप्त तर सगळ्याला तेव्हाच मिळाला. संकेत आहेत ते ओळखायचे राहतात.
मग कोणते संकेत दिले त्यांनी?
अहो, महायुतीच्या विरोधात आहे सर्व वातावरण.
मग तुम्ही अभयदादांना मतदान करणार का नाही?
हा, करणार की 100% करणार.
साहेब, आपलं मत काय? येणाऱ्या विधानसभेमध्ये नेमकं काय चित्र असणार आहे?
आता आम्ही 25 वर्षापासून काँग्रेस करला, आता ती काँग्रेस करला, त्याला काय झालं?
काँग्रेसला. ठीक.
ते काय तेवढं.
आता निवडणूक लागलेली आहे. आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये पंजाला मतदान करायचं आहे का कमळाला?
आणि हो का,
हं.
3000 रुपयाला बॅग 25 किलोचा आहे.
हां
हां, आणि 2000 रुपयाला पोते गेलो कसं मला कुणाला सांगा मला. हे करावं याचा काही उपयोग साहेब?
होय ना, होय ना.
करतो म्हणलो करा, नाही म्हणतो आमचं आहे ते आहे
चालूच आहे, चालूच आहे.
खटाचं काय आम्हाला लिहा येत नाही काही नाही.
Okay okay.